हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना बरेच दिवस झाले आपले रुटीनचे व्लॉग काही आलेले नाही आहे, पण आता नेहमीप्रमाणे तुम्हाला रुटीनचे व्लॉग बघायला मिळतील आणि अधामधात खूप सारे तुम्हाला युजफुल टिप्ससुद्धा बघायला मिळतील. कारण आता जे काही करायचं आहे ना ते मला खूप जोमाने आणि खूप असं ॲक्टिव्हपणा दाखवून करायचं आहे. आता थंडीने गाठरून काही फायदा नाही आहे, कारण जे आपल्या हातात यायचं ते आलेलं आहे. म्हणूनच आता म्हटलं थांबून काही फायदा नाही आहे. आत्ता शेवटचा टप्पा तर गाठला, पण जो आपल्याला अचीव करायचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा बाकी आहे. त्यासाठी आता मला जी काय आहे ती थोडीशी जोरातच तयारी करावी लागणार. तर आता दिवाळी झाली आणि आता मी सुद्धा माझ्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर इथे सगळ्यात आधी उठल्या उठल्या झाडू मारून घेतला, पाणी टाकला. आज थोडा उशीर झाला होता उठायला, कारण आज सार्वजनिक सुट्टी आहे.
रेग्युलेटर काढून लावा, डबल लावा बरं. अंकू इकडे या.
काय झालं?
हे रेग्युलेटर काढा आणि डबल लावा. पूर्ण सुसू सुसू चोक चालू केल्याबरोबर कशी वास येत आहे. बाहेर घ्या थोडंसं. असं चोक चालू केल्याबरोबर लीक झाल्यासारखं वास आवाज आला.
ते काय म्हणे, सिलेंडर पण आणावं लागते म्हणे आणि रेग्युलेटर पण आणावं लागते म्हणे, चेक करायचं म्हणे, बदलून देतो म्हणे.
हां, फुकटमध्ये
हो, ते फुकट असते मग ते.
कसं नाही सिलेंडर
आणि गाडीवर
रिकामच झालाय.
का वायसं असतं करून नाही.
तेच तर घरी राहतोय.
किती बाकी आहे?
थोडंसंच आहे, झालं गेल्यावरच आहे बिलकुल. हाच वाला घेऊन जातो भरलेला नेण्यापेक्षा, आहे ना?
पप्पा, आपण यावाला याच्यात भरणार आहोत का आता सिलेंडरचं पाणी? हो, सिलेंडरच्या अंदर काय राहत असते?
एअर एअर एअर
एअर म्हणजे?
एअर म्हणजे हवा, वाय बाकी राहते त्याची वेगळी गॅसवाली एअर राहते.
काय होत नाही, चला या इकडे.
किचनमध्ये गेल्या गेल्या ना आज माझी चांगलीच घाबरली होती, कारण जो गॅसचं सिलेंडरचं मेन जे असते ना स्विच खालचं रेग्युलेटर, त्याच्यामधूनच चक्क आवाज यायला लागला होता. म्हणजे जसं गॅस पास कशी होते तशासारखी, तर एकदम असं लिकेजसारखं वाटायला लागलं. म्हटलं स्फोट तर नाही होणार. तशाच याच्यात मी पटकन यांना आवाज दिला. घरी होते म्हणून बरं झालं, नाहीतर एकटीची माझी ना खूप गडबड सुटली असती की कुणाला बोलावू. हे म्हणजे लिकेजचं कसं असते ना, एकदम राहिलं तर एकदम फास्टमध्ये त्याचं स्फोट वगैरे होण्याचे चान्सेस. आणि अशा डेंजर गोष्टीपासून जेवढं भिलं ना तेवढंच चांगलं आहे. कारण मधामध्ये ना एक यांच्याच ऑफिसवाल्यांसोबत म्हणजे त्यांच्या त्या ताईसोबत थोडासा कोइन्सिडंट झाला होता. शेजारी त्यांचं सिलेंडर गेलं आणि मग त्या तिथे लावून द्यायला गेल्या आणि मग त्यातल्या त्यात त्यांचं ना ते पूर्ण चेहऱ्यावर असं स्मोक वगैरे आला होता, पायावर थोडासा परिणाम झाला होता. पण ते मग झालं बरं, थोडक्यात गेलं म्हणून बरं झालं. अशा काही ज्या गोष्टी आहे ना त्या आठवल्या की मग आपलेही हातपाय थरकापायला लागते. तर इथे आज थोडासा निवांत दिवस निघाला, त्याच्यामुळे चहा आणि बिस्किट सगळेजण मिळून घेत आहे. तर मुलांना दूध आणि बिस्किट वगैरे देऊन दिलं आणि मी सुद्धा चहा घेत आहे. थंडी म्हटलं ना की आंघोळ जरी व्हायची असली तरी पण चहा सगळ्यात पहिले पाहिजे म्हणजे पाहिजेच, कारण थंडीमध्ये चहा घेतला की एक वेगळीच एनर्जी वाटते. तशी चहाची सवय तर आहेच, ही जरी वाईट सवय असली ना पण ही चहाची जी सवय आहे ना ती एक एनर्जी देते. म्हणजे ती एक तिथून सुरुवात केली की आपला जो दिवस आहे ना तो खूप छान जातो. तर असंच बसून छान दोघांनी मिळून बरेच दिवसानंतर चहा घेतला, कारण यांच्या ड्युट्या सुरूच होत्या आणि आज ऐन election चा दिवस, तरी पण आज सरकारी लोकांना सरकारी सुट्टी. बघा किती नशीब लागते या गोष्टीसाठी. स्पंदन. हा फेक पण स्पंदन फेक. हटच खूप येते आम्हाला. Ridhu फेक. तर आता हे लोक तिघं पण बाप लेकं खेळत आहे, तोपर्यंत म्हटलं मी पटापट झाडून घेते, डीपलीच झाडते, कारण आज थोडंसं उशिराच झालं. आज election आहे त्याच्यामुळे मुलांना सुट्टी आहे, शाळेमध्ये ते असतेच आणि सरकारी सुट्टी दिलेली आहे त्याच्यामुळे. तर आता घर रिकामं आहे म्हटल्यावर पटापट झाडलं की छान वाटते. तर मी आता डीपली छान झाडून घेते आणि मग रुटीन कंटिन्यू करते. कारण election म्हटलं की policefamily आणि पोलिसांना सगळ्यात प्रायोरिटी. सगळं जे काही election च्या ड्युट्या असेल ना ते पोलीस लोकांना जास्त असते. दूर दुरून जे काही आपल्या टीमा ज्या असतात ना त्या इकडून तिकडे, तिकडून इकडे ट्रान्सफर होत असते election साठी, जिथले तिथे लावतसुद्धा नाही. म्हणून ना आज माझं खूप छान नशीब की आजच्या दिवशी मुलांना तर सुट्टी आहेच आणि यांनासुद्धा सुट्टी होती. आज ते गेले होते ड्युटीवर, पण कालच्या दिवशी सुट्टी होती. तर इथे बघा मी झाडून घेत आहे आणि आता डीपच सगळं झाडून घेतलं, कारण वेळ झाला म्हटल्यावर वरवर झाडून काही फायदा नव्हता. चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर डीपली एकदम छान मस्त असं झाडून घेतलं. आत्ता कसं होत आहे ना की घरामध्ये सगळे भांडे मला घासावे लागते, त्याच्यामुळे बाहेरच्या साईडला भांडे अजिबात न्यावंच लागत नाही. ते एक एरजाऱ्या ज्या असते ना, जाणे आणि येणे, त्या 2-4 एरजाऱ्या माझ्या वाचून जाते, तेवढ्या ह्याच्यात माझं झाडझूड होते. कारण बाहेर जरी भांडे न्यायचे म्हटलं तर ओट्यावरचं पूर्ण पुसपास करावं लागत होतं, पण आता तसं होत नाही. रात्रीची रात्री घासून ठेवते, त्याचसोबतच ओटासुद्धा चांगला पूर्ण डीपली क्लीन मी करून ठेवते. आता ओला कपडा वगैरे लावायची सवय नाही आहे, वाटलंच चहा वगैरे झाल्यावर मी लावत असते. तर झाडू वगैरे करून घेतला. मुलांच्या आंघोळी तर यांनीच केल्या. हे घरी असले की मुलांचं सगळं बघतात, तेवढं टेन्शन नाही आहे. त्यामुळेच मी सगळ्या गोष्टीमध्ये समोर आहे. म्हणजे ज्या गोष्टी मला करायच्या आहेत, जे माझे स्वप्न आहेत, त्या गोष्टी मी पुरेपूर पार पाडू शकते. तर खरा सपोर्ट जो आहे ना तो घरच्यांचा पाहिजे. त्याच्यासाठीच यांचा मला सगळ्यात मोठा सपोर्ट जो आहे ना तो मुलांना सांभाळण्याचा आणि त्यांना खाऊ पिऊ घालण्याचा, आणि ते खूप आनंदाने करतात. असं नाही की खूप असं सांगितलं म्हणून करतात असं नाही, तर मी सांगायच्या आधीच त्या गोष्टी सगळं ते स्वतःहून करतात. तर इथे आज त्यांना पाहिजे होती डाळ पालक, आणि सकाळी सकाळी जास्त करून रस्स्याच्या भाज्या मी करत नाही, कारण टिफिन असते त्याच्यामुळे मोकळ्या भाज्यांची चॉईस घेते. पण आज सुट्टी होती म्हणून एकसोबतच उशिरासुद्धा स्वयंपाक लावला, म्हणून मस्त असं गरम गरम डाळ पालकचं कुकर लावून घेतलं आणि एकीकडे पोळ्यासुद्धा बनवायला घेतल्या. कारण आता भांडे वगैरे जे आहे ना तो पण माझा वेळ जो आहे तो वाचतो. लागले लागले मी इथेच भांडे घासत असते आणि दोघा तिघांचे म्हणजे मोजून आमच्या चौघांचे भांडे तेवढे काही पडत नाही. नुसतं रिधू काय करतो ना, साधं बिस्किट जरी खायचं असेल तर एक प्लेट पूर्ण त्याला पाहिजे. म्हणजे 2 बिस्किट जरी दिले ना आपण त्याला, एक प्लेटीमध्ये आणि एक हातामध्ये, असे ते बिस्किट खाण्याची त्याची पद्धत आहे. त्यामुळे भांडे ना छोटे छोटे खूप निघते, पण ते मी इथल्या इथे विसळून घेते आता. आणि आधी काय व्हायचं की तेवढे छोटे छोटे ग्लास, छोट्या प्लेटा, छोट्या वाट्या असे खूप सारे भांडे जमा व्हायचे आणि मागच्या साईडला घेऊन जाऊन मग ते उन्हाच्या याच्यामुळे, हवेच्या याच्यामुळे वाळायचे आणि मग ते वाळलेले भांडे घासायला खूप वेळ लागायचा. तर आता थोडंसं जास्त सोयीस्कर झालेलं आहे. तर इथे पोळ्यासुद्धा झाल्या आणि भाजी जशी पाहिजे डाळ भाजी तशी बनवून रेडी आहे. आता गरम आहे त्याच्यामुळे थोडीशी पातळ दिसत आहे, पण अजून हिला 10-15 मिनटं ठेवली ना तर ती आपोआपच घट्ट येते, कारण घरच्या तुरीच्या डाळीची आहे ती आणि घरची डाळ कधी पण अशी घट्टसर होते थंडी झाल्यावर. विकतच्या डाळीचं तेवढं नाही होत, पण घरची जी डाळ असते ना, जुनी डाळ, ती जास्त म्हणजे होतात घट्ट. असं आहेच, आपले अनुभव तर असेलच बरेच लोकांना जे घरचे वगैरे वापरतात, शेतीवाले वगैरे लोकं असणार त्यांना ह्या गोष्टी माहीत असेल. तर कपडे पण आज लवकर लावून घेतले, स्वयंपाक व्हायच्या आधीच कपडे लावले, त्याच्यामुळे आता 1 ते 1.5 तासामध्ये मशीनसुद्धा होऊन गेली. आता पाण्याची सोय असल्यामुळे या सगळ्या गोष्टींची सोय होत आलेली आहे. तर ना आता मी निघालेली आहे वोटिंग करायसाठी. घरातले कामं वगैरे सगळे आटोपले आणि आता निघत आहे वोटिंगला. चला.
<laughs> ए पापा का लाडला, नाही जायचं? तुम्हाला भेटत होते का असे शूज?
असे आम्हाला दुसऱ्याचे पण नाही भेटायचे असे.
तुमचं मत मांडा स्पोर्ट्स शूजबद्दल.
फजिती नको करू आमची. टाक इकडे पाय.
फजिती नाही करत, खरं सांगा.
हे लवकर घुसतच नाही.
थांब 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 थांब.
माझ्याकडे होते बरं शूज कॅमरोचे, 250 रुपयाचे, <coughs> व्हाईट कलरचे.
आम्ही काय करू तुझ्या शूजचं? आहे म्हणजे तुझ्या आता आम्ही घालू का?
जे नवीन जुडलेले आहे त्यांना थोडं कन्फ्यूज वाटत असेल की ही भांड्यांचं काय सांगत आहे. तर आधी पाणी नव्हतं आमच्या क्वार्टरमध्ये जास्त आणि आता आम्ही थोडंसं कनेक्शन लावून घेतलं, त्यामुळे पाण्याच्या सोयीनुसार कपडे आणि भांड्यांची जी सोय आहे ना ती झालेली आहे. इथे थोडंसं कन्फ्युजन दूर झालेलं असेल. आणि यांच्याशी मी बोलत होती शूजबद्दल, तर जेव्हा खूप अशी बिकट कंडिशन होती आणि ग्राउंडवर पोलीसवाला म्हटलं तर ग्राउंड हे सगळ्यांना लागू आहे, ग्राउंडशिवाय कुठलीच गोष्ट पोलीस डिपार्टमेंटला नाही. तर जेव्हा ते ग्राउंडवर जायचे ना तर असे दुसऱ्यांचे उसने शूज घ्यायचं किंवा मग बिना शूजनीसुद्धा ते ग्राउंड मारायचं, अशा ज्या गोष्टी आहे ना त्या छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच होऊन गेल्या आणि परिस्थिती कायम सारखी राहत नाही. खूप दिवसापूर्वी एक कमेंट होती, त्या कमेंटवर बोलेल मी उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आजचा हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.